नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. आज सोयाबीनमध्ये कशा प्रकारे बाजारभावामध्ये तफावत आलेली आहे, कोणत्या ठिकाणी किती बाजारभाव होता व येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असेल याच्याविषयीचा सविस्तर माहितीपर व्हिडिओ आपण आज टाकलेला आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन आहे, किसान मित्रा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून लवकरात भेटेल. माहिती लवकरात लवकर भेटण्यासाठी जिथं ते बेल आयकॉन आहे ते बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती सुरुवातीला आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटेल. तर बघा, आज सर्वात जास्त बाजारभाव सोयाबीनला जो होता 4892 रुपये, सर्वात कमी बाजारभाव जो होता तो 4000 रुपये आणि 3450 रुपये सर्वात जास्त जळगावला होता आणि सर्वात कमी परांडा या ठिकाणी होता. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील सरासरी बाजारभाव अकोला 42 रुपये, अमरावती 39 रुपये, चंद्रपूर 40 रुपये, दिग्रस 40 रुपये, हिंगोली 41 रुपये, जळगाव 48 रुपये, काटोल 38 रुपये, मालेगाव 39 रुपये, नागपूर 40 रुपये, त्यानंतर सोलापूर 41 रुपये, 42-43 रुपयापर्यंत आज सरासरी सर्व बाजारपेठेमध्ये बाजारभाव होते. त्यानंतर जर बघितलं महाराष्ट्रातल्या महत्त्वाचे बाजारपेठ जे आहे त्याच्यामध्ये आर्णी या ठिकाणी आज 4150 सर्वात जास्त बाजारभाव होता. त्यानंतर रिसोड 4100 रुपये, त्यानंतर सिंधी 4250 रुपये, पुलगाव 4125 रुपये. त्यानंतर बघा अजनगाव सुर्जी या ठिकाणी आज 4100 इतका सर्वात जास्त बाजारभाव होता. आवक जी होती ती 11,400 क्विंटल, सर्वाधिक बाजारभाव 3800 रुपये, सर्वात कमी बाजारभाव 3500 रुपये या ठिकाणी होता. त्यानंतर जर पुढची बाजारपेठ जी आहे ती बघण्याआधी आपण बघूया की येत्या काही दिवसात 44, 45, 46, 47 रुपयापर्यंत बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. देवणी या ठिकाणी एकूण आवक जी आलेली होती 107 क्विंटल, सर्वात जास्त बाजारभाव जो होता 4241 रुपये प्रति क्विंटल, सर्वात कमी बाजारभाव 3700 रुपये, सर्वसाधारण दर जो होता तो 3970 रुपये या ठिकाणी आज होता. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे, आता बघा सोयाबीनचे बाजारभाव हे महाराष्ट्राच्या बाहेरील बाजारपेठेच्या खरेदी विक्रीवरती अवलंबून आहे. त्याच्यातली महत्त्वाची बाजारपेठ इंदोर, त्यानंतर अहमदनगर आज 78 क्विंटल एवढीच आवक आलेली होती. आवक कमी आल्यामुळे बाजारभाव स्थिर होता. किमान दर 4000 रुपये, सर्वात जास्त दर 4100 रुपये आणि सर्वसाधारण दर जो आहे तो 4050 रुपये या ठिकाणी नोंदवलेला आहे. अहमदनगर हा जे काय दक्षिण म्हणतो आपण त्या दक्षिणमध्ये सर्वात जास्त सोयाबीनची आवक असते, परंतु सध्या मार्केटमध्ये आवक घटलेली आहे. माजलगाव 1638 क्विंटल एवढी आवक आलेली होती, 4145 रुपये सर्वाधिक बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव 4050 रुपये आणि किमान दर जो होता या ठिकाणी तो 3400 रुपये. माजलगाव ही महत्त्वाची सोयाबीनसाठी मानली जाणारी मार्केट आहे. मागे काही दिवसामध्ये इथं उच्चांकी बाजारसुद्धा मिळाला आहे. येत्या काही दिवसात अजून बाजारभाव होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.